आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
जिल्हा परिषद निवडणुकीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणाला आता नवं वळण मिळालं आहे. 6 पक्ष आणि 3 उबाठा पक्षाचे सदस्य एकत्र येत जिल्हा परिषद विकास आघाडी नावाचा नवा गट स्थापन करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेमध्ये सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याची भूमिका या गटाच्या वतीने राजन चिके यांनी स्पष्ट केली आहे. पाहूयात.
आज आम्ही 6 अपक्ष आणि 3 उबाठा असे 9 जणांचा जिल्हा परिषदमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषद विकास आघाडी असा ह्या नावाने गट स्थापन केला. गटाचे नितीन राऊळ जिल्हा परिषदमध्ये सत्ताधाऱ्यांच्या वरती अंकुश ठेवणे, चांगल्या कामाला आमचा 100% त्यांना पाठिंबा असेल, पण जिल्ह्याच्या विकासासाठी जर कुठे ते कमी पडले तर त्यांना आम्ही सगळेजण मिळून एकत्र मदतही करू आणि चुकलेल्या ठिकाणी त्यांना धारेवरही धरू. आपण केला आहे हा 100% आम्ही एकत्र 9 जण आहोत. अजूनही आम्हाला पक्षातून काढलेलं आहे, त्यामुळे आम्हाला पक्षात परत घेण्यासाठी कोणी संपर्क केलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आता सध्या तरी 9 जण आम्ही एकत्र गट स्थापन, दबाव आमचा गट स्थापन केलेला आहे. नाही, ती काय टेक्निकली अडचण आहे त्यांची, त्यामुळे त्यांनी केली. ते काय आता पक्ष नेतृत्व ठरवेल.
जय महाराष्ट्र. आज आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वेंगुर्ला तालुक्यातील 2 आणि कुडाळ तालुक्यातील 1 असे आम्ही तिघं, नाईक साहेब, आमचे सडवेलकर साहेब आणि मी, आम्ही 3 शिवसेनेच्या पक्षावरती जिल्हा परिषद या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निवडून आलो. आमची भूमिका याच्यामध्ये एवढीच आहे महत्त्वाची. या ठिकाणी आम्हाला जो जनतेने विश्वास आमच्यावरती दाखवला, जनतेने त्या ठिकाणी जो आम्हाला न्याय दिला, जनतेला जे आम्ही अपेक्षित जी काही कामं केली होती त्याच्यावरती विश्वास ठेवून कोणतंही आमच्याकडून अपेक्षा न बाळगता आणि आमच्या कामाच्या कार्याच्या जोरावरती आज आम्ही या ठिकाणी 3 सदस्य जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो. आमची याच्यामध्ये आज आम्ही 6 म्हणजे जे भारतीय जनता पार्टीने पूर्वी त्यांना वाटतं त्यांना तिकीट न दिल्यामुळे नाराज होऊन त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि 6 जणांशी आम्ही संपर्क केल्यानंतर आम्ही 6 आणि 3 9 आमचं एकत्र मत असं जुळलं. या जिल्हा परिषदमध्ये आपण त्या ठिकाणी लोकांनी आपल्यावरती विश्वास दाखवला आहे, तोच विश्वास या जिल्हा परिषदमध्ये पुन्हा एकदा आपण जनतेला दाखवणार आहोत. त्यासाठी 6 आणि 3 9 असा म्हणून आम्ही एकत्र गट केला आणि या गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये चिके साहेब म्हणाले जसं आम्ही त्याच्यावरती पूर्णपणे अंकुश ठेवण्याचं काम करू. त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आमचं काम राहील, जनतेच्या विश्वासाचं काम राहील, जनतेसाठी काम करू, हा आमचा त्यामधला महत्त्वाचा भूमिका आहे. आणि त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये विकासात्मक जी काही कामं करता येतील त्याबरोबर जनतेच्या विश्वासास पात्र राहू असं आम्ही त्या ठिकाणी काम करू. शिवसेना पक्षाच्या तिघे जरी आम्ही निवडून आलो तर तिघांची छाप ही जिल्हा परिषदमध्ये आम्ही नक्की दाखवून देऊ असं या ठिकाणी. आणि बरोबर आमच्या 6 पक्ष आहेत, एकत्र मिळून आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत, एवढे या ठिकाणी आम्ही हमी कायम राहू असं आम्ही या ठिकाणी आश्वासित करतो.